पहा, आपण शाळेत कशासाठी येत असतो मुलांनो? अभ्यास करायसाठी ना, शिक्षण घेण्यासाठी. पण शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला आपलं ध्येय असते काहीतरी की काहीतरी आपल्याला जीवनामध्ये काहीतरी बनायचं आहे. तर आपल्याला आज पाहायचं आहे की तुम्हाला जीवनामध्ये काय बनायचं आहे, है ना. कोणती पण तुमची आवड असेल, है ना, आपण आवडीप्रमाणे आपण आपल्या प्रयत्न करत असतो अभ्यासात आणि आपल्याला आवड असली तर आपण ते बनतोच. तर आज आपण पाहू आता कोणाला काय बनायचं आहे, है ना. सार्थक, उभा राहा, सांग कुठं काय बनायचं तुला बेटा?
इंजिनियर. इंजिनियर.
इंजिनियर बनायचं आहे. ओके.
मला पोलीस बनायचं आहे.
पोलीस बनायचं आहे. Very good. हां बेटा,
पोलीस.
पोलीस. तू पण पोलीस बनतो.
टीचर.
टीचर बनायचं आहे का?
सर, मला टीचर या शाळेची.
या शाळेचे टीचर.
मला डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं आहे.
मला डॉक्टर व्हायचं सर.
डॉक्टर.
मला टीचर व्हायचं. मला ह्या शाळेचे टीचर बनायचं आहे.
या शाळेमध्ये यायचं आहे टीचर.
मला टीचर बनायचं. मला डॉक्टर बनायचं आहे.
डॉक्टर बनायचं आहे.
मला मला आर्मी ऑफिसर बनायचं.
Army officer, very good.
मला सैनिक बनायचं.
सैनिक.
Army officer.
Army officer. Army आर्मीवाले जास्त दिसत आहेत आपल्या शाळे क्लासमध्ये.
Sir, doctor येत ना बापा. Army officer.
Doctor आहेत.
Army officer.
Army officer.
Doctor बनायचं सर मला.
Doctor.
Army officer.
Army officer.
Police.
Police.
Army officer. Police.
Police. Police. असं नाही करायचं की बा आपल्या बाजूच्यानं जर पोलीस म्हटलं आपणही पोलीस म्हणायचं, असं नाही. आपल्याला जे बनायचं आहे किंवा आपण ठरवलं नसेल तर सांगायचं नाही, ठरवून सांगायचं. हां, सांग बेटा तू. मॅडम बनतं काय? हां,
Police.
Police.
Sir, मला पण पोलीस बनायचं.
पोलीस बनायचं आहे.
मला पण पोलीस.
पोलीस.
सर, पोलीस बनायचं.
पोलीस. पोलीसचीच लाईन आहे मग मागं तर इकडे आर्मी ऑफिसर, हे पूर्ण आर्मी ऑफिसर, ते डॉक्टर,
सर, मला पोलीस ऑफिसर बनायचं.
पोल पोलीस ऑफिसर. हा माही, पहा हे आपल्या क्लासमधली माही आहे. हिला बोलण्यास थोडा अडथळा येते, पण ते तरी सांगायचा प्रयत्न करील. स्टँडअप माही. काय बनायचं आहे बेटा तुला? डॉक्टर, राईट? डॉक्टर बनायचं आहे. Very good.
Sir, मला टीचर बनायचं.
Teacher.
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 Doctor. Doctor.
हां सना, सांग.
मला टीचर.
टीचर बनायचं आहे. हम्म, अजिंक्य? वकील. अरे बापरे, एकच वकील आहे आपल्या क्लासमध्ये मग तर. हां सोनल?
सर, मला पण वकील.
वकील. दोन वकील झाले आता, है ना? वा, तुम्ही जर त्याप्रमाणे अभ्यास केला तर तुम्ही जे म्हटलेलं आहे ते बनणारच, है ना? आता मी तुमचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता मी मोठेपणी पाहणार यातलं कोण वकील बनलं, कोण डॉक्टर बनलं. हां, त्याप्रमाणे तुम्हाला प्रयत्न त्याप्रमाणे तुम्हाला प्रयत्न करायला लागेल की नाही? फक्त बोलल्यानंतर झालं असं होईल काय?
नो.
तुम्ही जर शाळा सोडली तर तुम्ही शिक्ष ते जे ते तुम्हाला जे बनायचं आहे ते बनणार का तुम्ही?
नो.
नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला?
अभ्यास.
अभ्यास. कोण कोण अभ्यास करणार मग? Very good.
तू नाही करत? सोनल.